महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय.
शिवरायांची आठवण दूत, शिवरायांचा आठवा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप गुरु. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र पाहत आहोत आणि पाठीमागं जे चरित्र सांगितलं त्या चरित्रामध्ये खूप अंतर पडलं, म्हणून काल पाठीमागची सगळी उजळणी सांगितली. महाराष्ट्रामध्ये 1294ला अल्लाउद्दीन खिलजीच्या हल्ल्यानं जी गुलामी पारतंत्र्य आलं आणि त्याच्यानंतर काय गडबड असली तर थांबा ना, गडबड असली, गडबड नसली तर थांबा. त्या पारतंत्र्यातून महाराष्ट्राला एका कुळानं वाचवलं, ते कुळ म्हणजे भोसले. त्या भोसल्यांच्या कुळांची परंपरा मी आपल्याला सांगितली. थोडक्यामध्ये शिवाजी महाराजांचा जो वंश आहे तो वंश क्षत्रियाचा वंश आहे आणि शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेला महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांच्यावर त्यांच्या क्षत्रिय वंशासंबंधी आक्षेप घेतला होता. म्हणजे राज्याभिषेक करून घेण्याचा महाराजांचा अधिकार नाही असा आक्षेप ब्राह्मणांनी घेतला होता. निदान त्या निमित्तानं शिवाजी महाराजांना आपला वंश शोधावा लागला, तोपर्यंत त्यांनी तो शोधला नाही. तर 1307 साली, मी आपल्याला काल सांगितलं असेल नसेल, 1307 साली अल्लाउद्दीन खिलजीनं चित्तोडच्या किल्ल्यावर जी स्वारी केली त्या स्वारीमध्ये चित्तोडगड पडला आणि चित्तोडगडचा जो राजा होता त्याची बायको पद्मिनी, तर त्यावेळेला त्याची 6 मुलं आणि तो स्वतः हे सगळे मेले आणि राणी पद्मिनीनं किल्ल्यामध्ये जोहार केला. जोहार म्हणजे क्षत्रिय जेव्हा हारतात रजपूत, तेव्हा त्यांची पद्धत अशी आहे. जोहार म्हणजे आपल्याला फक्त स्त्रियांचा माहीत आहे, पुरुषांचा माहीत नाही. पुरुष आणि स्त्री दोघंही जोहार करतात. तर पुरुष जाताना असं ठरवून जातात की आता माघारी यायचं नाही, रणांगणात मरायचं पण माघारी यायचं नाही असं. मग ते भगवा पोशाख घालतात, कपाळाला भस्म लावतात आणि एक लिंग की जे असं म्हणून घराच्या बाहेर पडतात. ते निकराची लढाई करून त्या दिवशी ते मरतात शेवटचे. त्यातला एकही रजपूत घरी येत नाही, त्याला जोहार म्हणतात. आणि राहिलेल्या स्त्रिया राजवाड्यामध्ये, राजवाड्याच्या खंदकामध्ये लाकडं टाकून की आपले मालक पडलेली बातमी ऐकायची, ऐकल्यानंतर ती लाकडं पेटवायची आणि त्यामध्ये उड्या टाकून प्राण द्यायचा, असा हा जोहाराची पद्धत. तर चित्तोडमध्ये एकंदर 3 जोहार झाले. एक 1307ला अल्लाउद्दीन खिलजीचा, दुसरा 1537ला, 1537 जो अकबराचा वडील जहांगीर त्याच्या काळात झालेला, जहांगीर नाही हुमायूं. आणि नंतर अकबराच्या काळात तिसरा तो 1567ला. असे 3 जोहार झाले. त्या तिन्ही जोहारामध्ये अनेक स्त्रिया. तर त्या जोहारामध्ये या 6 भावापैकी एक भाऊ वाचला आणि तो दक्षिणेत पळून आला. आणि तो आलेला जो पळून होता तो पुढे आदिलशहाच्या सत्तेमध्ये नोकरीला गेला. तो शिवाजी महाराजांचा वंश. आता शिवाजी महाराजांचा वंश आहे तो वंश भगवान प्रभू रामचंद्रांची 2 मुलं लव आणि कुश, त्यापैकी हा जो लव होता त्याचा वंश म्हणजे शिवाजी महाराजांचा वंश आहे, जो राणा प्रताप सिंहाचा. राणा प्रताप सिंहाचा वंश हा लवाचा आहे. आत्ता जी पाकिस्तानची राजधानी आहे लाहोर, ते लाहोर शहर लवानी वसवलेलं आहे म्हणून त्याचं नाव लाहोर. खरं पहिलं त्याचं नाव होतं लवकोट, नंतर ते बदललं. तर त्या लवाचा जो वंश तो राणा प्रताप सिंहाचा, म्हणजे या चित्तोडच्या रजपुतांचा, त्यांच्यातला एक वंश महाराष्ट्रात आला आणि तो आदिलशहाच्या दरबारी नोकरीला राहिला. पुढे त्यांच्यामध्ये एक भोसाजी नावाचा मोठा शूर होऊन गेला, भोसाजी. आणि त्यानं अत्यंत अतुलनीय असा पराक्रम गाजवला. आणि त्या पराक्रम गाजवल्यापासून यांचं नाव भोसले पडले शिवाजी महाराजांचं. असं त्यांचं नाव भोसाजीचं नाव भोसले, असं ते भोसले नाव तयार झालं. तर शिवाजी महाराजांचा वंश हा असा अस्सल क्षत्रियाचा वंश आहे, नुसता नव्हे, प्रभू रामचंद्रांचा वंश. पण त्याच्यावर महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं. त्यानिमित्तानं शिवाजी महाराजांनी आपला वंश शोधून काढला. असा शिवाजी महाराजांचा वंश भोसल्यांचा. तर हे भोसले घराणं, ते आपल्याला बोललो मी, बाबाजी भोसले, त्यांची दोन मुलं मालोजी आणि विठोजी. त्यापैकी मालोजीची दोन मुलं शहाजी आणि शरफजी. त्यामध्ये 1624च्या युद्धामध्ये शरीफजी वारला आणि शहाजीचे वंश छत्रपती शिवाजी महाराज. थोरले बंधू होते शंभूराजे, ते 1656ला कनकगिरीच्या वेड्यामध्ये अफजल खानानं कपट केलं आणि त्या कपटामध्ये वारले शिवाजी महाराजांचे मोठे बंधू. काल आपण इथंपर्यंत आलो की शिवाजी महाराजांनी स्वराज्य चालू केलं आणि त्यामध्ये एक महत्त्वाची घटना जाता जाता सांगायचं आपण विसरलो, तर ती घटना म्हणजे 1648चं युद्ध. हे शिवाजी महाराजांचं पहिलं युद्ध. त्याच्या अगोदर त्यांनी जे किल्ले घेतले ते किल्ले छापा टाकून घेतले, काही फसवून घेतले, काही फितवून घेतले, काही युक्तीने घेतले आणि काही युद्ध करून घेतले किरकोळ. म्हणजे हा जो शिरवळच्या पश्चिमेचा भाग आहे तो सगळा भाग म्हणजे अत्यंत दाट झाडीचा भाग त्यावेळेचा, त्यामुळे तिकडं वर्दळ कमी. मग तिकडले सगळे किल्ले सहजासहजी घेतले शिवाजी महाराजांनी. आणि ही बातमी जेव्हा आदिलशहाला कळाली तो आदिलशाह चिडला, त्यानं पत्र दिलं बेंगलोरला शहाजी महाराजांना. काल सांगितले ना आपल्याला की त्या पत्राचं उत्तर शहाजी महाराजांनी उडवाउडवीचं उत्तर दिलं की मुलगा लहान आहे, असमंजस आहे, थोडंसं लहानपणाची युद्धविद्य खेळतो, त्यामध्ये मुला मुलांनी काय तर आगाऊपणा केला असेल, पण तुम्ही काळजी करू नका, सगळे किल्ले तुमचेच आहेत, मीच तुमचा सेवक असल्यामुळे माझ्या मुलाचे जरी किल्ले असले तर ते काही तुमचेच असे गृहीत धरा, ही बंडखोरी नव्हे, असं शहाजी महाराजांनी त्याचं तात्पुरतं समाधान केलं. खरं म्हणजे हे समाधान म्हणजे एक प्रकारचा गनिमी कावा होता की शहाजी महाराजांनी आदिलशहाला बेसावध केलं होतं. खरं म्हणजे हे संगनमतानं सगळं चाललेलं होतं, पण ते कळू द्यायचं नव्हतं. मी काल बोललो आपल्याला की मग शहाजी महाराज महाराष्ट्रात का आले नाहीत? कदाचित शहाजी महाराज शिवाजी महाराजांच्या मदतीला आले असते तर आदिलशहानं प्रचंड सैन्य घेऊन तिघाही बापलेकांना संपवलं असतं. तसं करायचं नव्हतं म्हणून हे असं काहीतरी चाललं होतं.
प्रकार असा होता की शिवाजी महाराजांचा बंदोबस्त केला तर दक्षिणेकडे शहाजी महाराज उठाव करणार आणि शहाजी महाराजांचा बंदोबस्त केला तर इकडे शिवाजी महाराज उठाव करणार, अशा पेचामध्ये आदिलशाही सापडली होती. तर या पेचामध्ये असताना 1648ची घटना आहे की आदिलशहानं एक निर्णय घेतला, कुठंतरी शिवाजीचा बंदोबस्त करावा लागला. तो करताना कसा करावा, तर त्यामध्ये काही जवळच्या लोकांनी असे सल्ले दिले की पहिल्यांदा एक काम करा, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, तुम्ही शहाजी महाराजांना अटक करा. म्हणजे बापाला अटक केली तर मुलगा आपोआपच नरमेल, काही करा. त्यावेळेला शहाजी महाराजांचा मुक्काम जिंजीला होता. जिंजी म्हणजे कर्नाटकमध्ये आहे. जिंजीला मुक्काम होता शहाजी महाराजांचा. आणि त्या जिंजीला मसूद खान, अफजल खान आणि बाजी घोरपडे मराठी सरदार असे दोघं तिघं गेले शहाजी महाराजांची भेट घेण्यासाठी. हा जो बाजी घोरपडे होता, हा बाजी घोरपडे खरं म्हणजे शहाजी महाराजांच्या भावकीतला, म्हणजे तो सुद्धा भोसलेच होता. त्याच्या कुठल्या एका पूर्वजांनी विशाळगड घेताना घोरपडीला दोर बांधून बापलेक वर चढले विशाळगडावर आणि त्यांनी तो विशाळगड घेतला. म्हणून आदिलशहानी दरबारामध्ये बोलवून त्या बापलेकांचा सत्कार केला. घोरपडा बहादर अशी त्याला पदवी दिली, घोरपडा बहादर. आणि मग त्यांचं पुढं नाव घोरपडेच पडलं. इतिहासातली अशी बरीचशी नाव अशीच पडलेली बरीचशी. तेव्हा हे तिघं शहाजी महाराजांकडे गेले. शहाजी महाराजांचा मुक्काम जिंजीला होता. अत्यंत चांगलं स्वागत झालं, बोलणं झालं, व्यवस्थित झालं. आणि हा मसूद खान आहे तो अत्यंत लगट करून बोलू लागला. न जाणो शहाजी महाराजांना शंका आली, हा एवढी लगट कधीच करत नाही, आज हा लगट का करतोय काय, इतक्या जवळकीने का बोलतोय? पण शहाजी महाराज झटदिशी त्याला म्हटले, का हो तुमच्या मनात दुसरं तर काय नाही ना? तसा तो चपापला आणि त्यानं खुदाची कसम खाऊन सांगितलं की ऐसा नाही कुछ. शहाजी महाराजांनी त्यांनी गुमास्ता टाकला, कळून दिले नाही. सगळ्यांची जेवणं झाली, जेवण झालं तर शहाजी महाराज जाऊन झोपले. आणि झोपल्यानंतर या तिघांनी त्यांच्या छावणीवर जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये झोपेमध्येच शहाजी महाराज उठले. पण शहाजी महाराज उठले तेव्हा तोपर्यंत उशीर झाला होता आणि शहाजी महाराजांना मोठा वार लागला आणि त्यामध्ये ते बेशुद्ध झाले. बेशुद्ध अवस्थेमध्ये त्यांना गिरफ्तार करण्यात आलं आणि दुर्दैवानं शहाजी महाराज सापडले. त्यांना विजापूरमध्ये आणण्यात आलं. मसूद खान अफजल खान आणि हा बाजी घोरपडे या तिघांचा कपट. तर शहाजी महाराजांना हत्तीवर नांदलं विजापूरला, पण त्यांची ती धिंड होती, वरात नव्हती. शहाजी महाराज दुर्दैव आता काय आपण थोडक्यासाठी कसं फसलो काय माहीत नाही. आणि शहाजी महाराजांना कैद झाले. शहाजी महाराजांना कैद झाल्यानंतर सगळं स्वराज्य धोक्यात आलं. आता शहाजी महाराजांना कैद म्हणजे शहाजी महाराजांच्या डोक्यावर मृत्यूची टांगती तलवार, कोणत्याही क्षणी त्यांचा शिरच्छेद होऊ शकतो. शिवाजी महाराजांनी आपल्या उचापत्या बंद नाही केल्या तर शहाजी महाराजांना मारून आदिलशाह त्याचा सूड घेऊ शकतो. बरं, शहाजी महाराजांना मारू नये म्हणून प्रयत्न करायचा म्हटलं तर आत्तापर्यंत 2-3 वर्षामध्ये केलेला सगळा पुरुषार्थ 20-10-20 किल्ले घेतलेले आहेत. स्वराज्य नुसतंच बाळसं धरतंय, ते सगळं स्वराज्य आदिलशहाच्या पायावर अर्पण करण्याशिवाय दुसरा इलाज नाही. आणि परत केली क्षमा तर केली, नाहीतर मग आदिलशहाची परत कायमची गुलामी ठरलेलीच आहे. असा दोन्ही बाजूने पेच निर्माण झाला. हे सगळं अर्थात ह्या सगळ्या कल्पना जिजाऊंच्या आहेत. त्यामुळे जिजाऊंच्या पुढं मोठं संकट पडलं की एकतर सौभाग्य सोडलं पाहिजे, नाहीतर मग स्वराज्य सोडलं पाहिजे. स्वराज्याचा मोह सोडला पाहिजे, सौभाग्य वाचेल. सौभाग्याचा मोह सोडला पाहिजे, स्वराज्य वाचेल. काय दोन्हीकडून असा मोठा बाका प्रसंग होता. आणि त्या प्रसंगामध्ये शिवाजी महाराजसुद्धा अडचणीत पडले. काय करावं, कशी वडिलांची सुटका करावी, आणि इकडं तर आपण राज्य करतो. त्याच वेळेला आदिलशहाने एक काम केलं, 5000 सैन्य देऊन फत्ते खान नावाचा सरदार पुण्यावर पाठवला शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी. आणि 5000 दुसरं सैन्य देऊन दुसरा फरीद खान नावाचा सरदार बेंगलोरला पाठवला. म्हणजे शंभूराजांचा बंदोबस्त करण्यात शिवाजी महाराजांचे मोठे भाऊ. बेंगलोरची सुभेदारी जप्त करायची, पुण्याची सुभेदारी जप्त करायची. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज दोघांनाही जमलं तर जिवंत किंवा मरून गिरफ्तार करायचं, राज्य सगळं बुडवायचं आणि शेवटी शहाजी महाराजांनाही मारायचं, म्हणजे सगळं स्वराज्य संपलं. असा तो मोठा त्रिकोणी डाव होता. शिवाजी महाराजांना प्रश्न पडला, काय करावं काय समजत नाही. मोठ्या काळजीमध्ये पडले. तर पत्नी कशी असावी त्याच्यासाठी कार्येषु मंत्री असं सूत्र आहे. कार्येषु मंत्री कर्मेषु दासी. काम करण्यामध्ये मोलकरणीसारखी असावी, सल्ला देण्यामध्ये मंत्र्यासारखे असावे. तर शिवाजी महाराजांच्या थोरल्या पत्नी सईबाई, या सईबांनी या प्रसंगामध्ये महाराजांना धीर दिला. त्यांनी महाराजांना विचारलं, आपण संचित कुठल्या मनानं आहे? शिवाजी महाराज सगळं सांगितलं, काय करावं? एकीकडं आबासाहेब सापडलेले आहेत, दुसरीकडं एक सरदार बेंगलोरवर गेलेला आहे, तिसरीकडं तिसरा सरदार महाराष्ट्रात येतोय, निर्माण झालेलं स्वराज्य बुडणार आहे, महाराजांची जहागिरी बुडणार आहे आणि प्रसंगी महाराजांचा वधही होणार आहे. काय डोकं काही चालत नाही. तर सईबांनी आपल्या मालकांना काय सल्ला दिला, म्हणून त्यात एवढं अवघड काय, ते महाराजांचे प्राणही वाचवावे आणि स्वराज्यही वाचवावे, म्हणजे कसं काय वाचवायचं? तर सईबाई म्हणतात, हे करताना आपला मृत्यू झाला तर काय बिघडते, आपला मृत्यू झाला तर चालेल असा सल्ला देणारी त्यांची धर्मपत्नी, तिनं हा निकराचा सल्ला दिला. शिवाजी महाराज त्याच्यातून उठून उभे राहिले की आपल्या पत्नीनं सल्ला दिला, तुम्ही मेला तर काय बिघडते, मग मरण पत्करलं पण स्वराज्याचा डाव अपुरा ठेवायचा नाही, आबासाहेबांनी सोडायचं. त्याच्यातून शिवाजी महाराजांना एक युक्ती सापडली. ती युक्ती अशी सापडली, त्यांनी एक पत्र दिलं शहाजहानला, आग्र्याला. शहाजहानला एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये असं लिहिलं की मी, आमचे बंधू शंभूराजे आणि आमचे वडील शहाजीराजे, आम्ही तिघंही आमचं जे वतन आहे त्या वतनासह तुमच्याकडं नोकरीला यायला तयार आहोत, असं एक पत्र दिलं. तुमच्याकडे नोकरीला यायला तयार आहोत, फक्त तुर्तास काय झालेलं आहे की आदिलशहाचा काय गैरसमज झाल्यामुळे आमच्या वडिलांना अटक करण्यात आलेलं आहे, कैद केलेलं आहे, जमलं तर त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करावा असं त्यांना असं एक पत्र दिलं. आता गंमत काय झाली, शिवाजी महाराजांचे काय 10-20 किल्ले, तिकडं बेंगलोरची सुभेदारी, बेंगलोरची सुभेदारी तिथला प्रांत, शिवाजी महाराजांचा प्रांत, या सगळ्या प्रांतासह चांगला मातब्बर सरदार आदिलशहाचा. मी काल बोललो आपल्याला की ज्या बाजूला शहाजी महाराज असायचे त्या बाजूला विजयाचं पारडं गेलंच पाहिजे असं गणितच होतं त्यावेळेस. त्यामुळे इतका अगदी चांगला एक कोहिनूर हिरा आपल्याला मिळतोय, त्याची दोन मुलं मिळत आहेत आणि परत प्रदेश मिळतोय, नाही कोण म्हणेल हो, बरं स्वतःहून त्याने अर्ज केलेला आहे ना, मग नाही कोण म्हणेल. पुढे शहाजहाननं पत्र पाठवलं का नाही माहीत नाही, पण शहाजहानला शिवाजी महाराजांचं पत्र गेलं हे जेव्हा आदिलशहाला कळालं तेव्हा आदिलशाह घाबरला. शिवाजी महाराज असं काय करतील असं वाटलं नाही. न जाणो शहाजहाननं शहाजी महाराजांना जर नोकरीला ठेवलं तर उद्या शहाजहानचं आपल्याला पत्र येऊ शकतं की तू बिनशर्त शहाजी महाराजांना सोडून दे, आणि जर कदाचित त्याने हल्ला केला तर मोंगलशाहीच्या पुढे आदिलशाही टिकणार नाही हो. त्यामुळं आदिलशहानं जसं अचानक अटक केलं होतं तसं अचानक शहाजी महाराजांची अचानक सुटका झाली, काही माहीत नसताना. हे शहाजी महाराजांना माहीत होतं की आता आपल्या मानेवर तलवारच आहे, आपण याच्यातून जिवंत बाहेर सुटू शकत नाही. पण काय झालं कोणाला ठाऊक, पण त्यांना सुटलं, दरबारामध्ये आणण्यात आलं. आणि दरबारामध्ये आणल्यानंतर आदिलशहानं दिलगिरी व्यक्त केली की बरी अफसोस की बात आहे, आम्ही काही गैरसमजानं आपल्याला अटक केलं होतं, कैद केलं होतं, पण आम्ही आपल्याला मुक्तता करतोय, पण तुर्तास तुम्ही इथंच राहायचं, बेंगलोरला पाठवलं नाही, ओलीस ठेवतो ना आपण तसा प्रकार, तुर्तास तुम्ही इथंच राहायचे, तुमच्या मुलाने जे किल्ले आमचे घेतल्यात ते देण्यासाठी सांगा. आणि मग त्यामध्ये कोंढाणा किल्ला, कोंढाणा म्हणजे सिंहगड, सिंहगड म्हणजे प्रतिष्ठेचा किल्ला होता. तो किल्ला फक्त दादोजी कोंडदेवाने फक्त किल्लेदाराला फितवून घेतला होता बिना युद्ध करता. सिंहगड म्हणजे मोठा किल्ला आहे, तेव्हा सिंहगड आम्हाला द्यावा अशी त्याच्यामध्ये अट घालण्यात आली. तसं शहाजी महाराजांनी पत्रकडे दिलं. त्या प्रसंगामध्ये शिवाजी महाराज वैतागले. वैतागले का? आता प्रकार असा आहे, आपण लहानपणी खेळत होतो, खेळत असताना आपण काहीतरी ढाई जिंकत होतो. आता अलीकडे ते सगळे खेळ बंद झाले समजा क्रिकेटमुळे, पण आपण ज्या वेळेला एखादी ढाई जिंकत होतो आणि ढाई जिंकता जिंकता आपण जमवलेली पाकिटं, काही टोपणं, चिंचा काय असतील ते जर जिंकलेलं सगळं द्या म्हणलं तर कसं वाटतं मुलाला, तसा प्रकार झाला. शिवाजी महाराज हे स्वराज्य जमवत आहेत आणि त्या जमवण्यामध्ये कोंढाणा किल्ला द्यावा लागतोय. शिवाजी महाराज जाम वैतागले आणि त्यांच्या तोंडातून असा उद्गार पडला बाहेर की एक तर स्वतः गाफीलपणानं सापडले आणि आता आम्हाला कोंढाणा किल्ला द्या म्हणून पत्र पाठवतात. त्यावेळेला शिवाजी महाराजांचे प्रधान त्या ठिकाणी होते, त्यांचं नाव सोनोपंत डबीर. त्यांनी शिवाजी महाराज असं बोलू नये, शहाजी महाराज म्हणजे आपले पिताजी आहेत, पिताविषयी असं कधी बोलू नये. कोंढाण्याची काय काळजी आहे? एक कोंढाणा गेला तर आपण 10 कोंढाणे घेऊ, त्याची काय काळजी करता? पण पितृदेव भव लक्षात ठेवा. आणि ही आपली चूक लक्षात आली, शिवाजी महाराजांनी तो किल्ला द्यावा लागला. आता गंमत काय झालेली आहे, शहाजी महाराज सुटले पण अजून स्वराज्याचं संकट कायम आहे. बेंगलोरला मुळशी गेलाय, पुण्याला आलेला आहे. आता काय करावं? शिवाजी महाराजांकडे बळ कसलंच नाही. आत्ता तर सुरुवात झालेली आहे, किल्ल्याची डागडुजी चालली आहे, त्यांचा व्यवस्था चालली, ते किल्लेदार नेमण्यात चाललेलं आहे. स्वराज्याकडं कुमक कमी आहे, शस्त्र नाहीत, तोफा नाहीत, घोडे नाहीत, उगं लुटीपुटीच्या लढाईमध्ये चाललेलं आहे सगळं. आणि 5000 घोडेस्वार घेऊन एखादा सरदार येतो तर त्याच्या पुढं आपलं स्वराज्य टिकणार कसं? मग शिवाजी महाराजांनी एक प्रयत्न केला, तो म्हणजे हा जो पुरंदरचा किल्ला आहे त्या पुरंदरच्या किल्ल्याचा किल्लेदार होता निळकंठराव सरनाईक असं त्याचं नाव. तो तिथला किल्लेदार होता. शिवाजी महाराजांनी त्यांना एक पत्र दिलं. आता त्यांचं वय शहाजी महाराजांच्या वयाचे होते. त्यांना एक पत्र दिलं आणि पत्र देऊन त्यांना असं लिहिलं की आम्हाला फत्तेखानाशी लढायचे तर लढण्यासाठी काही दिवसासाठी तुमचा किल्ला देता का? काय झालं असेल कुणाला ठाऊक. खरं म्हणजे शिवाजी महाराजांना स्वराज्यात लोकांनी तसं सहकार्य केलेलं नाही, पण त्या निळकंठरावच्या मनामध्ये काय भगवान घुसला का काय झालं कुणाला ठाऊक, पण निळकंठरावनी होकार दिला आणि लढण्यासाठी पुरंदरचा किल्ला शिवाजी महाराजांच्या ताब्यात दिला. आणि शिवाजी महाराजांनी फत्तेखानाला अंगावर घेण्यासाठी पुरंदर नक्की केला. आपलं सैन्य पुरंदरावर नेलं, तिथला बंदोबस्त केल्या, काही तोफा असतील त्या तोफात सज्ज केल्या. आता पुरंदरचा किल्ला खूप मोठा आहे. पुरंदरच्या किल्ल्याची उंची आहे समुद्रसपाटीपासून 4600 फूट. खूप मोठा किल्ला आहे. भर उन्हाळ्यात आम्ही उन्हाळ्यामध्ये तिथलं शिबिर केलं होतं मे महिन्यात. तर पुरंदर वर चढताना आम्हाला घाम आला होता, उष्णता, अंगातून घामाचे लोट चालले होते. आणि आम्ही पुरंदरवर जेव्हा गेलो तेव्हा आम्हाला थंडी वाजत होती, म्हणजे प्रचंड थंडी, संध्याकाळचं वारं, सगळे थंडीमध्ये मुलं आमची गारटली, इतका फरक आहे पुरंदरचा. पावसाळ्यामध्ये म्हणजे जून महिन्यात जर पुरंदरला गेला तर तुम्हाला स्वर्गात गेल्याचा आनंद मिळेल, एवढा पुरंदरचा आनंद मोठा आहे. सगळ्या याच्यावर बाष्पच असते, नुसते ढग. असा पुरंदरचा बेलाग किल्ला, तो किल्ला ताब्यात घेतला, सर्व काही तयार झालं. आणि फत्तेखान आला. तिकडे फरीद खान गेलेला आहे. फत्तेखान आला, तो येताना असा फलटण मार्गे आला आणि जेजुरीच्या शेजारी बेलसर नावाचं गाव आहे, त्या बेलसर नावाच्या गावामध्ये त्याची छावणी पडली. आता तो पुढे येणार आहे. त्या दरम्यान त्यानं दोन माणसं पाठवून शिरवळचा किल्ला घेतला, राजवाडा. शिरवळचा जो राजवाडा होता तो घेतला, सुभान मंगळ. आता तो गेला. शिवाजी महाराज मावळ्यांच्या अंगामध्ये उत्साह जास्त होता, ते म्हणले घेऊ देऊ, त्यांनी आज घेतला ना आपण उद्या घेऊ.
तर आज त्याने तो किल्ला घेतला तर 2 दिवसामध्ये मराठी लोकांनी जाऊन परत तो किल्ला घेतला उत्साह. म्हणजे त्याने किल्ला घेतल्यावर शिवाजी महाराजांची माणसं आपला हल्ला करतील अशा त्या भ्रमातच राहिले, असं त्यांना वाटलं नाही करतील म्हणून. पण त्या मराठी लोकांनी परत हल्ला केला आणि गेलेला किल्ला 2च दिवसामध्ये परत स्वराज्यात आणला. आणि बेलसरला मुक्काम असताना शिवाजी महाराजांनी आपल्या काल बोल.